मुक्रमाबाद जवळील देगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील एकूण 20 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 19 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष म्हणजे 5 विद्यार्थी केंद्रातून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला आहे. इयत्ता तिसरी वर्गातील अर्जुन गजानन गजले हा केंद्रातून दुसरा, तर अर्जुन अरविंद गजले हा केंद्रातून तिसरा आला आहे. तसेच मुक्रमाबाद केंद्रातून पहिल्या टॉप 10 मध्ये एकट्या देगाव शाळेचे इयत्ता तिसऱ्या वर्गातील एकूण 8 विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर इयत्ता सहावीतील चामलवाड राजाराम प्रकाश हा केंद्रातून प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर इयत्ता आठवीतील गजरे कृष्णा विठ्ठल यांनी केंद्रातून पहिला, तर बर्ले नारायण गंगाधर यांनी केंद्रातून दुसरा क्रमांक मिळवला आहे. विद्यार्थ्यांच्या या घवघवीत यशामागे शाळेतील मुख्याध्यापक Jadhav GD Kokane sir, Konde sir, Dange sir, Vadje sir, Kulkarni sir आणि सौ वंदना कळसकर यांनी अथक परिश्रम घेतले. या यशाबद्दल सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, नागरिक आदींनी अभिनंदन केले आहे. किरण सोनकांबळेसह Mind Light मीडिया.